साईच्छेची ओळख मला काही एवढी नाहीये, पण जेवढी काय ओळख मला झाली आहे ती मी कवितेच्या रूपात सादर करतोय. साईच्छा राग आणि प्रेमाने बनलाय अण्णा म्हणजेच योगेश देशमुख अध्यक्ष. राग आणि प्रेमाने बनला अण्णा अध्यक्ष, स्वप्नील सोबत साऊंड पानं हाच त्यांचा आहे एकच पक्ष. समर आणि सोहिलचे समर आणि सोहिलचे हात जेव्हा कीबोर्डवर फिरतात, नव्या नव्या चाली आपोआपच गाण्यात येतात. सोप्याचे सूर सोप्याचे सूर खरंच मनात जागा करून जातात आणि बसलेल्या सर्वच रसिकांचे मन मोहून जातात. अमेयाच्या गोंधळाला सर्व सर्वांनाच नाचावंसं वाटत असेल, अमेयाच्या गोंधळाला सर्वांनाच नाचावंसं वाटत असेल, अहो साक्षात अंबाबाईलाही इथे ऐकायला यावंसं वाटत असेल. आकाशी थाप आकाशी थाप जेव्हा ढोलकीवर पडते, आकाशी थाप जेव्हा ढोलकीवर पडते, अहो शंभर शंभरची टीप सहजच खिशातून उडते. हितेशचं निवेदन हितेशचं निवेदन खरंच मनाला टच करून जातं. हितेशचं निवेदन खरंच मनाला टच करून जातं. त्याचे हे चार शब्द अहो वेड्यालाही शाणं करून जातं. चकवा वादनात याचा कोणीही हात पकडू शकत नाही, चकवा वादनात याचा कुणीही हात पकडू शकत नाही. तुमचा आमचा सर्वांचा लाडका असा आमच्या ओळखीचा साई. मनोज अनिकेत निमेश यांची आहे वाद्यांमध्ये साथ, मनोज अनिकेत निमेश यांची आहे वाद्यांमध्ये साथ. अमित तांबे उर्फ बाबूदादा सांभाळायला असल्यावर डरने की क्या है बात. ओ स्वप्नील, धनेश, अमेय, गणेश, अक्षय, संदेश, प्रकाश, डीजे आणि नान्या, गायकांमध्ये नाव कोणाकोणाचं घेऊ, हो गायकांमध्ये नाव कोणाकोणाचं घेऊ. आम्ही सारे तुमचे फॅन आहोत, आम्ही सारे तुमचे फॅन आहोत. नेहमी आमच्या मनात साईच्छा आणि साईच्छाच ठेवू. हो त्यांनी लिहिलंय, तुमचा आनंद हाच आहे आमचा श्वास, तुमचा आनंद हाच आहे आमचा श्वास. अहो खरंच या साईच्छामध्ये नक्कीच आहे काहीतरी खास.